ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि एक बॉलिवूडमधली आणि ड्रग्ज प्रकरणातली एक मोठी बातमी हाती येते. बॉलिवूड ड्रग्ज प्रकरणाच्या चौकशीमध्ये सहभागी झालेल्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या दोन अधिकाऱ्यांना संशयास्पद भूमिकेमुळे निलंबित करण्यात आलं आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सध्या नार्कोटिक्स डिपार्टमेंट हे बॉलिवूडमधल्या अनेकांची चौकशी करत आहे. काही जण रडारवर आहेत, पण भारती सिंग प्रकरणामध्ये काही अधिकाऱ्यांची भूमिका ही संशयास्पद होती आणि यामुळे या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश विभागीय संचालकांनी दिले. तसंच NCBच्या सूत्रांकडून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार तपास अधिकाऱ्यांपैकी एकानं अभिनेत्री दीपिका पदुकोणची मॅनेजर करिश्मा प्रकाशच्या प्रकरणात सिक्युअर बेलसाठी आणि आणखीन एका तपास अधिकाऱ्यानं कॉमेडियन भारती सिंगच्या प्रकरणात संशयास्पद भूमिका घेतली आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित, मोठी बातमी सविस्तर सांग.
मिलिंदजी, दोन घटना आहेत वेगवेगळ्या आणि दोन तपास अधिकारी आहेत. खरं तर NCBची गेल्या काही महिन्यापासून जी कारवाई चालू आहे त्यामुळे Narcotics Control Bureau जे आहे त्यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव होतोय. मात्र ज्या दोन घटना घडलेल्या आहेत त्यामुळे या NCB वरती एक मोठा डाग लागलेला आहे. भारती सिंग आणि तिचा नवरा हर्ष जो आहे या दोघांना तात्काळ बेल मिळाला होता न्यायालयामध्ये. यावेळी अशी माहिती मिळते की जे तपास अधिकारी होते ते बेल दरम्यान न्यायालयामध्ये हजर नव्हते किंवा त्यांनी त्या ठिकाणी बेल जो जामिनासाठी अर्ज केला होता त्या अर्जाला त्यांनी विरोध देखील केला नाहीये. त्यामुळे सहजरित्या दोघांना जामीन मिळाला आणि हा जामीन रद्द करावा याकरता आता नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने NCBने पुन्हा त्याच न्यायालयाकडे विनंती केलेली आहे. या दोघांचा ड्रग्सच्या मोठ्या रॅकेटमध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे, त्यामुळे यांची कस्टडी आम्हाला द्यावी, त्यांचा जामीन जो आहे तो रद्द करावा. ही एक घटना घडली. यामध्ये एक तपास अधिकारी जो आहे त्याची भूमिका संशयास्पद आढळली. तर दुसरीकडे दीपिका पदुकोणची जी मॅनेजर आहे करिश्मा प्रकाश, तिने अँटिसिपेटरी बेल म्हणजे अटकपूर्व जामिनाकरता अर्ज केला होता. या अटकपूर्व जामिनाच्या अर्जाला देखील NCBच्या तपास अधिकाऱ्यांनी विरोध केला नव्हता आणि त्यामुळे तिला सहजरित्या तिला अटकपूर्व जामीन मिळाला. हे दोन अशी प्रकरणं आहेत की दोन्ही प्रकरणामधील तपास अधिकारी जे आहेत या दोघांची भूमिका संशयास्पद होती आणि त्याचमुळे भारती सिंग, तिचा नवरा हर्ष आणि दीपिका पदुकोणची मॅनेजर जी आहे
बर बर
करिश्मा प्रकाश या तिघांना जामीन मिळण्यामध्ये मोठा हात जो आहे तो NCBच्या अधिकाऱ्यांचा होता. आणि ही सगळी चौकशी जी आहे ती विभागीय संचालक जे आहेत समीर वानखेडे यांनी चौकशी लावली होती आणि चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे की या दोन तपास अधिकाऱ्यांनी या तिघांना जामीन मिळण्याकरता मदत केली होती.
अजित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. मोठी बातमी, NCBनं दोन अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि या दोनही अधिकाऱ्यांनी जे संशयित आरोपी होते त्यांना काही ना काहीतरी मदत केली अशा प्रकारची संशयास्पद त्यांची भूमिका राहिली. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. आणि एक महत्त्वाची आठवण, घराबाहेर पडताना मास्क बांधा, हात वारंवार धुवा, कोरोनाला दूर ठेवा.